आज त्याला मदत करणं गरजेचं होतं, ज्याचं नुकसान झालं त्याला पुन्हा खरीप उभं करायचं होतं, रब्बीचं त्यावेळेस नुकसान होऊन गेले.
शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का नाही हा खरा प्रश्न आहे.
जिल्हा अधिकाऱ्यांकडनं जेवढी आमच्याकडे डिमांड येईल तेवढी वितरित केली जाईल, ती 700 असो किंवा 500 असो.
आता मला वाटतं
तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीबीआयचं पडलंय?
तुम्हाला पाहिजे काय उत्तर? तुम्ही लावला जीएसटी, तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर, दुधावर जीएसटी तुम्ही लावलात, खतावर जीएसटी तुम्ही लावलात.
ठीक आहे,
या सगळ्या शेतकऱ्यांच्या अजिबात नव्हता.
बोला बोला.
का एनडीबीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना एनडीआयचा मराठीमधला विषय पडला?
नाही नाही, बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर
तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट घेतले. मंत्री यातली प्रश्न विचारू दिले काय?
पण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो, हे कुठली पद्धत आहे?
आपण
च्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं.
त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही नाही नाही, जयंत पाटील साहेब महोदय, कशातही सांगा, फक्त एनडीबीआयचा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन करताय.
पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझे या निमित्तानं शासनाला 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. कारण शासनाने या ठिकाणी उत्तर देत असताना सांगितलं की अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अद्याप पंचनामे न होणे आणि काही ठिकाणी चुकीचे पंचनामे होणे इत्यादी कारणामुळे अद्यापही शेतकऱ्यांना nuksan bharpai मिळाली नाही असं विचारलं असता हे खरं नाही असं म्हटलेलं आहे. आणि हे लक्षात घेता नागपूर जिल्ह्यातील तसेच विदर्भामध्ये अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे शेतातील पिकांचे झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून पंचनामे केले आहे का व किती nuksan bharpai शासनाने दिली आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न आहे, नागपूर प्रशासनानं नागपूर विभागाकरिता अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी अधिक निधीची मागणी केलेली आहे, ती आपण कधीपर्यंत मिळवून देणार आहात? प्रश्न क्रमांक 3, तिसरा माझा प्रश्न आहे, जानेवारी 2024 ते मे 2024 पर्यंतच्या महिन्यातील अवकाळी वादळी पावसामुळे नागपूर विभागातील एकूण 112 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, हे खरे आहे का? चौथा माझा स्पेसिफिक प्रश्न विचारतो आहे, प्रश्नच आहे हा, स्पेसिफिक प्रश्न मी म्हटलेला आहे.
चला ठीक आहे, कन्क्लूड करा,
माझा चौथा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, नागपूर विभागातील सर्व आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासन म्हणून कोणती मदत केली आहे आणि करण्यात येत आहे याची माहिती अध्यक्ष महोदय मला हवी आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, जानेवारी 2024 ते मे 2024 या दरम्यानमध्ये अतिवृष्टी झाली ही गोष्ट खरी आहे. परंतु अध्यक्ष महोदय, शासनाने त्या बाबतीमध्ये ताबडतोब निर्णय घेतला, ही वस्तुस्थिती आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये सूचना दिल्या गेल्या आणि जवळपास संपूर्ण नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना याच्या सूचना दिल्या गेल्या आणि त्याचे पंचनामे हे झालेले आहेत. आणि त्या पंचनाम्यानुसार शासनाकडे जी काही माहिती आलेली आहे त्याच्यानुसार 2,91,433 हेक्टर जमिनीवरती नुकसान झालेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये शासन निर्णय साधारण 5 फेब्रुवारी 2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार NDVIच्या निकषानुसार या सर्व शेतकऱ्यांना आपण मदत करावी लागणार आहे आणि ती केली जाणार आहे. त्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून, परभणी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून NDVIची तपासणी ही सुरू आहे. आत्ता परभणी कृषी विद्यापीठाकडनं याची संपूर्ण माहिती NDVIच्या निकषानुसार ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ती पोहोचलेली आहे आणि जी काही सुधारित आता मागणी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडनं ही आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर साधारण 15 जुलैपर्यंत जी काही मदत करायची ती वितरित केली जाईल.
थोरात साहेब.
अध्यक्ष महोदय, एकंदर मागील वर्ष जे होतं खरं म्हणजे पाणी टंचाईचं होतं, दुष्काळाचं होतं. या परिस्थितीतही शेतकऱ्यांनी ज्यांनी पिकं आणली आणि विशेषतः जी काही बारमाही पिकं होती, फळबागा होत्या, इतर पिकं जी आणली होती त्याचं नुकसान जानेवारीमध्ये अतिवृष्टी नाही, वादळ होतं, त्याच्यामध्ये वादळ होतं संपूर्ण. आता नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही काही द्राक्ष बागांना भेटी दिल्या, पूर्ण कोलमडून गेलेलं, पूर्ण द्राक्षाचा सडा पडलेला अशी परिस्थिती होती. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचा त्यानंतर तुम्ही निर्णय घेताय. आज जुलै आलेला आहे जवळ, जूनचा शेवटचा आठवडा आता चाललेला आहे. अशा वेळेस तुम्ही 6-6 महिने त्या शेतकऱ्याला मदतीकरता काही निर्णय घेत नाही, फक्त कागद फिरत राहत आहेत. याचा अर्थ असा की शेतकऱ्याबद्दल कोणतीही सहानुभूती, ओलावा तुमच्या मनामध्ये नाही हे सिद्ध होते. आज त्याला मदत करणं गरजेचं होतं, ज्याचं नुकसान झालं त्याला पुन्हा खरीप उभं करायचं होतं, रब्बीचं त्यावेळेस नुकसान होऊन गेले,
आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा.
ठीक आहे,
अजूनही निर्णय घेत नाही. आणि आता सांगतायत की आम्ही आता हे सर्वे येणारे, अमुक सर्वे येणारे, विद्यापीठ देणारे, असं कधीच पद्धत नव्हती. अतिवृष्टी करता जी मदत करायची, गारपिटी करता मदत करायची, ती त्या महिन्यामध्ये फार फार 2 महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. 6 महिने निर्णय नाही तुमचा, हे बरोबर नाही. आपण हे या अधिवेशनामध्ये हा निर्णय तातडीनं जाहीर करणार का, एवढा माझा प्रश्न आहे.
या बाबतीमध्ये तातडीने काय तारीखच दिली आम्ही की 15 जुलैपर्यंत या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना आम्ही वितरित जी काही मदत असेल ती वितरित केली जाईल. आता राहिला प्रश्न की 15 जुलै बोललो मी, 15 जुलैपर्यंत ही सगळी तातडीची मदत आमची युद्ध पातळीवरती त्याच्यासाठी प्रयत्न चालले आहेत. आता याच्यातून कुठला शेतकरी वगळला गेला नको पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने 2016 मध्ये NDVI चे निकष हे लागू केले पाहिजे. हा निर्णय आपल्यालाही त्याची कल्पना आहे. आणि NDVI चा निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टरकडे आल्यानंतर 8 दिवसात ती केली जाईल, ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बाळासाहेब पाटील
अध्यक्ष महोदय,
देतो, शेवटी देतो त्यांचा होता.
काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी.
NDVI चा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक, पण त्याच्याविषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल.
अध्यक्ष महोदय, एकंदर अध्यक्ष महोदय 5 प्रश्न या ठिकाणी विचारले.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, पहिल्या प्रश्न लॉंग फॉर्म पाहिजे, लॉंग.
नाही नाही दिलं, चला.
पणाने सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
नाही नाही, संबंधित खातं ठीक आहे, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, प्रश्न ज्या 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 आधारावर प्रश्न विचारला, नॅचरल
संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत,
महोदय कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
एनडी
त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब नाही, थांबा, बोला बोला.
नाही, अध्यक्ष महाराज, दोन महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉक्टर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला, शेतीच्या नुकसानाचा जरी असला, तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्याशी चालत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं. उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा NDVIच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. 2016 पासून NDVIच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी SDRFची आणि NDRFच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत NDVIचे निकष लावले. आता NDVIचे निकष म्हणजे नेमके नेमके NDIचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू.
ठीक आहे मंत्री,
अध्यक्ष महाराज, NDVIची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही नको ना. अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विखे पाटील साहेब, Normalise deformation vegetation level index.
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का NDVIचं पडलंय का?
ठीक आहे. आता मला वाटतं
NDVIच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना NDIचा मराठीमधला विषय पडला.
नाही नाही, बसून घ्या मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. NDIच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला, उत्तर होऊ दे, झालं.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेब, आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा समाधान होईल.
तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो. ठीक आहे मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मुंडे साहेब बसा आता, बोला.
अध्यक्ष हे तर तुम्ही मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन करताय. अध्यक्ष हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल.
विरोधी पक्ष नेते तिघांना प्रश्न विचारायची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाहीये का आपल्याला?
यावेळेस अध्यक्ष महोदय रेकॉर्ड बघून हे बघा, असं नाही, ही पद्धत नाही. आम्हालाही, आम्ही पण इतके 24, 25 वर्ष 26 वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो, पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देत आहे. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे. पाय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ यांनी मागितला, ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे, पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, आता भरकट चाललाय, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय आहे. माझी हरकत एवढीच की पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही, ती योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं. कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिले, मी तुम्हाला मालिका सांगतो या किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न 2.5 तास जाऊ देत.
चला, आपण 14 मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत, 14 मिनिटं झाली.
आज तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट दिलात, तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट घेतले, मंत्री यातली प्रश्न विचारू दिले काय?
अहो पण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो, हे कुठली पद्धत आहे?
आपण विरोधी पक्ष नेते, आपण मुद्दा मांडला त्याचं उत्तर घेऊया.
म्हणून तुम्हाला मी माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय, आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल, गारपिटी असेल, बघा आपण जर पाहिलं तर हे 2000 म्हणजे 10/4/2023 पासून जवळपास 8 4 12 3 15 16 17 वेळा अवकाळी पाऊस तारखा व्हायचा आहे. दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस 1 जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त 24 कोटी रुपये, तेही 4/3/2024ला फक्त 24 कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले. त्यातील नाशिक आणि नागपूरचाच उल्लेख आहे. हा GR आहे तुमचा, त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली. अध्यक्ष महोदय, मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडावर पडून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, होतं नव्हतं पीक गेलं. सोयाबीनला 2013चे दर होते ते यावेळेस मिळाले. 10 वर्षांनी सोयाबीनला 2013 मध्ये जो दर होता तो आता मिळाला 10 वर्षांनी. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, जीएसटी लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका, निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात, तुम्हाला पाहिजे काय उत्तर? तुम्ही लावला जीएसटी, तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर, दुधावर जीएसटी तुम्ही लावलात, खतावर जीएसटी तुम्ही लावलात.
ठीक आहे,
या सगळ्या शेतकऱ्यांच्या अजिबात नव्हता, अजिबात नव्हता.
बोला बोला.
आणि म्हणून अरे तुम्ही प्रश्न त्यांना थांबवा.
विरोधी पक्ष नेते इकडे.
विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल, तुम्ही जरा समजवा त्यांना, ही काय पद्धत नाही. केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न कधी लावला.
चला, 16 मिनिटं झाली आहेत.
अध्यक्ष महोदय, हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार आहात का? कारण 8,000 आत्ताची जी परिस्थिती आहे, 8,700 हेक्टरवर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये की 88,000 हेक्टरवर पिकाची धुळदाण झाली. वादळी पाऊस, गारपिटीची ही आतापर्यंतची स्थिती आहे. आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण 76,000 हेक्टरचं नुकसान आहे. मी जिल्हे वाचून दाखवतो. अमरावतीमध्ये 54,000 हेक्टरचं नुकसान आहे, अकोल्यामध्ये 11,157, यवतमाळमध्ये 2,394, बुलढाण्यामध्ये 5,577, वाशीमध्ये 3,068 आणि खानदेशामध्ये 9,000 हेक्टर, मराठवाड्यामध्ये 2,716 हेक्टर, 87,747 हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीचे आले. यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात, तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल, एवढं आपण सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी एक प्रश्न विचारला की NDVI चा फुल फॉर्म काय? याचं उत्तर पाहिजे का आपल्याला? नकोय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी माझं सगळं क्लिअर केलेलं आहे. या बाबतीमध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये 17 जिल्ह्यांचं 495 कोटी रुपयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता.
त्याच्यानंतर 5 फेब्रुवारी 2024ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये NDVIचे निकष लावून त्याच्यानंतर याच्यावरती मदत करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत प्रस्ताव मागवावे हा एक निर्णय झाला. त्याच्यानंतर 9 जिल्हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले आहेत, त्यात परत ॲडिशनल 9 जिल्हे म्हणजे 17 + 9 अशा एकूण जिल्ह्यांचा प्रस्ताव हा शासन स्तरावर आला आणि त्याच्यानंतर तो कृषी विभागाच्या परभणी कृषी विद्यापीठाकडनं NDVIचे निकष तपासून तो आता जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचलेला आहे. मी आपल्याला अध्यक्ष महोदय सभागृहाला हे सांगू इच्छितो की हे सगळे निकष तपासले गेलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत एकदा त्याची मागणी मदत पुनर्वसन विभागाकडे आल्यानंतर ती ताबडतोब वितरित केली जाईल.
पीक अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी ते आपण पाहिलं जे 1 जानेवारी ते 24 मे पर्यंत एकूण सरकारकडे आलेला आकडा आहे तो आहे 2,70,000 हेक्टरचं नुकसान. याला साधारणतः 700 कोटीची आवश्यकता होती. तुम्ही मला एवढाच प्रश्न आहे की 1 जानेवारी पासून 24 मे पर्यंत झालेलं नुकसानाच्या 2,70,000 हेक्टर शेतीसाठी 700 कोटीची मदतीची आवश्यकता आहे, ती पाहिजे होती. तुम्ही यांना किती मदत मिळाली, किती दिलात, हे जरा सांगितलं तर बरं होईल.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, या शासनाने शेतकऱ्याच्या प्रती आतापर्यंत चांगलीच पावलं उचललेली आहेत. जवळपास 15,654 कोटी रुपये आतापर्यंत मंजूर केलेले आहेत. त्याच्यापैकी जवळपास 13,000 कोटी रुपयाचं वितरण सुद्धा, वाटप सुद्धा झालेलं आहे. अध्यक्ष
ऐकून घ्या, ऐकून घ्या, येणार येणार, ऐकून घ्या.
महोदय, की या बाबतीमध्ये आपण विचारलेला स्पेसिफिक जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये NDVI चे निकष लावून मी तुम्हाला स्पष्ट कल्पना दिलेली आहे की जिल्हा अधिकाऱ्यांकडनं जेवढी आमच्याकडे डिमांड येईल तेवढी वितरित केली जाईल, ती 700 असो किंवा 500 असो.
बोला चव्हाण साहेब, बोला.
या चर्चेतून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अवकाळी पावसामुळे आपल्याला मदत मिळणार आहे का नाही याची काही अपेक्षा आहे. आता मंत्री महोदयांनी काय काय वेगळे वेगळे निकष सांगितलेले. NDVIचा अर्थ काय, फुल फॉर्म काय तेही त्यांनी सांगितलं नाही. मी आपल्या परवानगीने सांगू इच्छितो की हे 1973चं तंत्रज्ञान आहे, normalise difference vegetation index NDVI आहे. आणि अध्यक्ष महोदय, याकरता उपग्रहांनी सबंध पृथ्वीचे फोटो काढायचे असतात. भारतीय उपग्रहामध्ये ती क्षमता नाही आहे.
आपल्यामध्ये युरोप किंवा अमेरिकेतल्या उपग्रहाची माहिती फुकट मिळते आपल्याला. तुमच्याही शेताचा NDVI काढता येतो आपल्याला बाहेरच्या उपग्रहातून. यावर अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत मिळणार आहे का नाही, हे जे आकडे काहीतरी NDVI वगैरे सांगून शेतकऱ्यांना गुमराह करायचा प्रयत्न चाललाय, हे मंबो जम्बो चाललंय, एक त्यावर वेगळी चर्चा ठेवा. शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का नाही हा खरा प्रश्न आहे. तुम्ही काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आता आणायला लागलाय. उपग्रहाची तुम्ही फोटोग्राफी करणार आहात, प्रत्येक शेताची करणार आहात का? प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा NDVI काय आहे दर आठवड्याला सांगणार आहात का? हे शक्य आहे का तुम्हाला? त्यातून खरं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आता आपण करेक्ट करा की दुष्काळी परिस्थितीमध्ये हिरवळीचं मोजमाप करून दुष्काळ आहे का नाही बोललं जातं. अतिवृष्टी करता काही नवीन टेक्नॉलॉजी आपण आणली असती परभणी विद्यालयाला, पण आम्हाला सांगा ना काय ते, शेतकऱ्याला सांगा की कशी मदत मिळणार आहे. तुम्ही काहीतरी गोलमोल सांगता आम्हाला, मदत मिळणार आहे का हे शेतकऱ्याला कळलं पाहिजे चर्चेतून.
ठीक आहे चव्हाण साहेब, चव्हाण साहेब ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपण एकदा चर्चा सगळ्यांना उत्तर द्यायला सांगा.
नाही, एक मिनिट, मला वाटतं हा प्रश्न चौघांनी आतापर्यंत 4 सन्मान्य सदस्यांनी विचारला आणि मंत्री महोदयांनी 4 वेळा या उत्तर या विषयाचं दिलंय. बसून घ्या, बसून घ्या, आपल्या पुढे जायचं, बसून घ्या. मी मंत्री महोदयांच्या उत्तरात स्पष्टपणे मी स्वतः ऐकलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी 495 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे आणि शासनाने त्याच्यावर NDVIच्या निकषानुसार कारवाई करून आता जिल्हाधिकाऱ्यांकडे ते प्रस्ताव गेले आहेत. 15 जुलैच्या आधी ते वितरण होईल असं शासनाकडनं उत्तर आलेलं आहे. त्यामुळे समाधानकारी उत्तर आल्यामुळे आपण आता पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक